नमस्कार मंडळी, आपण बघूया आता काकी पोळयो बनवता. काकीन बनवली पोळयो. हे बघा, धवळी पोळी आणि पिवळी पोळी.
हा, ये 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 रे.
हे रे.
ह्या थर्मास दिल्या ना.
कोणी?
शंकरबाई चाय देऊ सांगलाय.
चाय होई कसली, काळी काय ढवळी? कसली चाय होई?
शाळेत सांगलाय ना तुझ्या ना.
ते बाई ये निकालने दे.
हे बघा, अशी बनवतात आपली काकी. आता सांगतली कशी बनवू बाई.
थांब, ती काढू दे ना पहिली, नंतर ते हे करणार ना गोल गोल.
हा, या आता केळीच्या दांडाऱ्यान तेल लाव गया. आमच्याकडे कांद्यान लायतो.
हो, कांद्यान पण लावतात तसं काय.
हा. हे बघा, आता ती तयार होईल. चुलीवर बनवलेली स्पेशल आंबोळी. तुमच्याकडे उत्तपा म्हणतात. कांदो घातलो काय उत्तपा तयार जाता.
तुका खा भजन. रात्रीची उसळ पण हा भजनाची घे.
पलटी मारूची असता. पलटी झाली. आणि तुमका आला जास्त वेळ टिकवायचा असला तर चुलीर ठेवायचा. हे बघा आला.
पान घे ओढून तुका त्या गावात ताट दी.
नाही, पाणी बघा, ही शेणान सारवलेली जमीन असा थंड नाही वाटणार, गरम वाटतं ह्याच्यात. तुम्ही पण आता घरात शेण सारवत जाया. आता ही शेणाची जमीन लुप्त होत चालली. असे कोबे येले हे बघा. हे बस झाली.
एक दी ते.
ही नको, हे नको, हे कशावर देतोय?
खा, देवाचं आहे.
आणि हे बघा उसळ.
चण्याची ती घालले का चवळीची?
नको, बस झाली एकच.
ती वाईट पातळशी घे ना.
हा, बस बस. हा.
घरात कुलाप असा का सांगतो मी.
मोठ्या घरात आलाय काय?
काय माहिती ना. चाय करून देते की विचार, तुका विचार सांगलं.
आणि हे पुण्याच्या हॉटेलचे मालक गेलेत, पशेंद्र.
ए बस.
बस बरे.